नमस्कार मंडळी, तर मी रेडी होत आहे कारण आम्हाला जायचं आहे सखा सोहळ्यांचा, सोहळा सख्यांचा हा प्रोग्राम शूट होणार आहे. त्यासाठी आम्ही रेडी होणार आहे कारण हा प्रोग्राम सन मराठी टीव्हीवरती दाखवणार आहे. तर म्हटलं छान रेडी झालंच पाहिजे. तर छान रेडी होत आहे आणि आम्ही जाणार आहे. मी आणि माझी मैत्रीण आम्ही गाडीवरती जाणार आहे. तर आम्ही निघालो आहे गाडीवरती देवळाई चौकामधून. हा प्रोग्राम MIT कॉलेजसमोर रामचंद्र हॉल इथे शूट होणार होता. तर आम्ही निघालो. नंतर आठवलं की अरे, गाडीमध्ये तर पेट्रोलच नाही आहे. मग आम्ही पेट्रोल टाकायला थांबलो आणि पेट्रोल टाकलं. पेट्रोल टाकल्यानंतर बघा लगेच हा हॉल आला. हा आहे रामचंद्र हॉल. आम्ही आलो तर काय एक जणच उभे होते, कारण बायका कोणीच आलेल्या नव्हत्या, कारण वेळेवरती कोणी हजर राहतच नाही. नंतर बघा हा प्रोग्राम सुरू झाला. इथे तळ्यात मळ्यात सुरू होतं. बरेचसे असे गेम घेतले, पण माझ्याकडनं शूट करणं नाही झाले, कारण तिथं शूटिंगला अलाउडसुद्धा नव्हतं. तर जे जे शूट करू शकले मी ते ते शूट केलेलं आहे. तर बघा असे छानपैकी एन्जॉय केलं. सगळ्या बायकांनी खूप एन्जॉय केलं आणि खूप मज्जा मस्ती आणि धम्माल केली बायक. आणि आम्ही काही सेल्फीज वगैरे पण घेतले, ग्रुप फोटोज पण घेतले. जे विनर होत्या, हुकुमाची राणी विनर ठरल्या होत्या, गेम्समध्ये जिंकल्या होत्या, त्यांच्यासोबत पण फोटोज काढले, त्यांनी फोटो काढले. आम्ही आणि आमच्या दोघांचाही शूट होता, कपल शूटसुद्धा होता. तर हेही आलेले होते. आम्ही छान फोटोज वगैरे काढले सगळ्यांसोबत, सगळ्यांचे फोटोज घेतले, व्हिडिओज घेतले. आणि असं तर बायकांना घरामध्ये खूप काम असतं आणि मुलं हे याच्यामध्येच गुंतलेले असतात. तर काहीतरी असं बाहेर असेल तर बायका खूप एन्जॉय करतात आणि असतं मनसोक्त हसतात. तर एवढं छान एन्जॉय केलं. तर त्यामध्ये आम्हाला एक आमचे स्टुडंटसुद्धा भेटले होते. ते ते आमच्यासोबत फोटोज वगैरे घेतल्या आणि नंतर आम्ही असं खूप एन्जॉय केलं, कारण आमचं पहिल्यांदाच हा TV शोचा प्रोग्राम होता. म्हणजे शूट पहिल्यांदाच आम्ही बघितले, एवढे कॅमेरेज वगैरे शूटिंग पहिल्यांदाच बघितली आणि छान वाटलं. तर बघा ही माझी मैत्रीण आहे. ही माहेरच्या गप्पा गोष्टी असा एक विषय दिला होता त्यांनी बोलण्यासाठी. तर छानपैकी असं माहेर च्या आठवणी बोलत होते. सगळे एवढे भावूक झाले होते, सगळे माहेरी पोहोचले जसं काय बोलताना सगळे इमोशनली झाले, सगळ्यांचे डोळे पाणावले होते, सगळे असे भावूक झाले, कारण माहेरच्या आठवणी असतातच तशा. आणि खूप छान अशा पद्धतीने बोलली, सगळे भावूक झाले होते, सगळे बघत होते. त्यानंतर आम्ही डान्स केला, एन्जॉय केला. तर आपणही चान्स मारून घेतला, खूप छान डान्स केला, कारण डान्स तर आपण करत नाही असं, पण गाणे वगैरे खूप छान होते आणि खूप छान एन्जॉय केलं सगळ्या बायकांनी. सगळ्यांना खूप मज्जा आली आणि सगळे म्हणत होते परत परत असं असेल तर आम्हाला नक्कीच सांगा, कारण खूप मज्जा आली आणि खूप एन्जॉय केलं आहे आम्ही. तर बघा अशा पद्धतीने कॅमेरेज होते, असे मोठे मोठे.
पहिल्यांदाच एवढे मोठे मोठे कॅमेरे बघितले आणि सगळे खूप खुश होते, खूप हसत हसत होते, खूप एन्जॉय करत होते. सर्वांनी खूप एन्जॉय केला आणि सर्वांना मजा आली. त्यानंतर जेवायचा ब्रेक होता, तर आम्ही निघालो जेवण्यासाठी. तर खाली हॉलच्या खाली जेवायला होतं आणि छान मस्त पोळी भाजी, दोन भाज्या, पोळी, भात, वरण असं जेवायला होतं. सर्वांना खूप भूक लागली होती, कारण सकाळपासून सगळेजण बसले होते. तर 2:30 वाजले आम्हाला, आम्ही जेवणं केले. त्यानंतर बघा कपल शूट होता. त्यानंतर आम्ही निघालो वटपौर्णिमेचा शूट करण्यासाठी. तर आम्ही गाडीमध्ये निघालो मंदिराकडे, कारण तिथे वडाचं झाड होतं. तर आम्ही तिथेच एक बाजूला मंदिर होतं हॉलच्या बाजूला. तर गाडीमध्ये तिथे गेलो आणि आम्हाला अगोदर वाटलं हेच झाड आहे. आम्ही इथे थांबलो, नंतर नाही कळालं की हे नाही आहे, पुढे आहे. तर इथे एक छान महादेवाचं मंदिर होतं आणि तिथे हे वडाचं झाड होतं. आम्ही तयारी सुरू केली, ताट वगैरे बनवायला सुरुवात केली, पण अचानक कळालं की अरे कॅमेरा चालतच नाही आहे, तर आपला शूट कॅन्सल झालेला आहे. सर्वजणांचा मूड एवढा ऑफ झाला, कारण सगळे एवढ्या यांनी उत्साहाने आले, पण शूटच कॅन्सल झाला, कारण त्यांचा कॅमेरा चालतच नव्हता. त्यानंतर परत रिटर्न हॉलवरती निघालो, कारण शूटिंग कॅन्सल झाली, सगळ्यांचा मूड ऑफ झाला, सगळेजण म्हणले अरे यार. नंतर आम्ही जे डायरेक्टर आहे विनय नलावडे सर, त्यांच्यासोबत काही गप्पा गोष्टी केल्या, फोटोज घेतले, व्हिडिओज घेतले. त्यानंतर मग काय ते बोलले सॉरी की आता शूट नाही होऊ शकत. नंतर आम्हाला गिफ्ट्स मिळाले. Bye bye. Blog आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब.